वंदे मातरम या गीताला यावर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या गीताला उजाळा देण्यासाठी हातकणंगले प्रशासनाच्या वतीनं अत्तिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठात वंदे मातरम या गीताचं सामूहिकरित्या गायन करण्यात आलं. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक स्फूर्तिदायक गीत, ज्या गीतानं प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये देशभक्तीची ज्योत प्रज्वलित केली, त्या वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याबद्दल या गीताचं स्मरण करण्यासाठी देशभर प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले प्रशासनाच्या वतीनं अत्तिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. यावेळी ओंकार मगदूम यांनी वंदे मातरम गीताचं महत्त्व विशद केलं. तर संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे वंदे मातरम गीताला उजाळा देत महत्त्व अधोरेखित केलं. यावेळी तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, स्वातंत्र्यवीर अशरफ बी काजी, भूमी अभिलेख अधिकारी जयदीप शितोळे, उपनिबंधक संजय जाधव, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, रुपाली सूर्यवंशी, उपअभियंता शिवाजी पाटील यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.